माधुरी स्वयंपाकघरात गेली आणि तिने सामानचे डबे उघडायला सुरुवात केली तर सगळे डबे मोकळे होते. ते बघून तिच्या डोळ्यात पाणी आलं. इकडं आई खूप आजारी होती. तिला औषध आणायचे होते. औषध सरकारी दवाखान्यात मोफत मिळत होतं. आईसाठी जेवण बनवायचं होतं, पण घरात काहीच सामान शिल्लक नव्हतं. पंधरा वर्षाच्या माधुरीच्या डोळ्यात पाणी आलं. तिला काय करावं कळत नव्हतं. तिच्या घराला कुणाची तरी वाईट नजर लागली होती. काही महिन्यांपूर्वी सगळं काही व्यवस्थित चाललं होतं. माधुरीचा भाऊ समीर एका मोठ्या कंपनीत नोकरीला होता. त्याला पगार पण चांगला होता. दादा आणि वहिनी घर एकदम छान सांभाळत होती. माधुरी शाळेत मन लावून अभ्यास करत होती. माधुरीची आई शारदा आरामात जीवन जगत होती. ज्या वर्षी सम समीरचं कॉलेजचं शिक्षण पूर्ण झालं त्याच वर्षात त्याच्या वडिलांचं निधन झालं. त्यांच्या जागेवरच समीरला नोकरी मिळाली होती. त्यामुळे घरातले खर्च चालवायला काही प्रॉब्लेम येत नव्हता. हळूहळू समीरने घरातल्या मोठ्या मुलाची सगळी कर्तव्ये पार पाडली होती. लवकरच समीरचं लग्न आशासोबत करून दिलं. आशा आणि समीर दोघे मिळून घर छान सांभाळत होते. त्यांच्या लग्नाला एक वर्ष झालं आणि घरावर संकट आलं. माधुरीच्या डोळ्यातून पाणी टपटप वाहत होतं. आतून तिच्या आईचा विव्हळत असलेला आवाज मोठा होत होता. तिने पिठाचा डबा उघडला तर आत दोन भाकरीचं पीठ शिल्लक होतं. तिने पटकन भाकरी करण्यासाठी तवा ठेवला आणि गॅस पेटवला तर गॅस संपला होता. आता मात्र तिचे हातपाय गार पडायला लागले होते. शेवटी ती अंगणात गेली आणि दोन विटे ठेवून चूल मांडली. घराच्या मागच्या बाजूला थोड्या अंतरावर मोकळ्या जागेतून वाळक्या काट्या गोळा केल्या आणि घरी परत आली. पटापट तिने चूल पेटवली आणि आईसाठी भाकरी केली. दोन भाकरी करता करता तिची हालत खराब झाली होती. रडून रडून तिचे डोळे सुजले होते, लाल झाले होते. धुराने खोकला यायला लागला होता. घरातून तिची आई विचारत होती, अगं माधुरी, काय करत आहेस? ती म्हणाली, काही नाही आई, मी तुझ्यासाठी भाकरी करत आहे. बोलता बोलता तिचा आवाज जड झाला होता. ती विचार करू लागली की खरं म्हणतात लोक, गरिबी हा खूप मोठा आजार आहे. गरीब असणंच हाच खूप मोठा शाप आहे. दोन तीन भाकरी तर बनवल्या, पण त्याच्यासोबत आई आईला भाजी आमटी काहीच नव्हतं. तेवढ्यात शे तिला शेजारच्या काकू अंगणात उभ्या असलेल्या दिसल्या. तिने घाबरतच त्यांना विचारलं, तुमच्याकडे गूळ आहे का? आईला खूप खोकला येत आहे. काकूंना त्यांची परिस्थिती माहीत होती. त्या घरात गेल्या आणि गूळ आणि त्याच्यासोबत भाजी आणि वाटीत भात घेऊन आल्या. त्या म्हणाल्या, आज मी खूप छान भाजी बनवली आहे, टेस्ट करून सांग कशी झाली आहे ते. हे घे. धन्यवाद, असं म्हणत तिच्या डोळ्यात पाणी आलं. जेवण घेऊन ती घरात गेली. आईला जेवण चारलं, स्वतः जेवण केलं. आईला औषध दिलं. आईच्या डोक्याला तेल लावून तिला झोपवलं. तिला समजत नव्हतं की आईला कसं सांभाळायचं. घरात काही सामान शिल्लक नव्हतं. चांगला आणि पौष्टिक आहार आईला मिळत नव्हता. त्यामुळे आईचं आजारपण काही कमी होत नव्हतं. तिच्या शिक्षणाचं पण खूप नुकसान झालं होतं.
त्यात तिच्या वहिनीने धोका दिला, त्यामुळे ते लोक खूप खचले होते. दोन महिन्यांपूर्वी तिच्या भावाचं म्हणजे राघवचा अपघातात मृत्यू झाला होता. त्यानंतर तिच्या भावाचा सगळा पैसा तिच्या वहिनीच्या खात्यात जमा झाला होता. सगळे मिळून जवळजवळ पस्तीस ते चाळीस लाख रुपये जमा झाले होते. तिची वहिनी म्हणाली की मी वारसदार आहे म्हणून हा सगळा पैसा आता माझा आहे. हे सगळं ऐकून शारदा आणि माधुरी हैराण झाले. त्यांनी तिचे पाय पकडले. तिच्यासमोर हात जोडून म्हणाल्या की सुनबाई, तुझ्याशिवाय आम्हाला कोणाचाच सहारा नाही. राघव हा माझा एकुलता एक मुलगा होता. त्या पैशातून थोडेसे पैसे आम्हाला पण दे. पण आशाने त्यांचं काहीच ऐकलं नाही. महिन्यापूर्वी आशाने आई आजारी असल्याचे सांगितलं आणि माहेरी निघून गेली. ती काही परत माघारी आलीच नाही. नंतर त्यांना समजलं की आशाने दुसरं लग्न केलं आहे. ती त्यांच्या चांगुलपणाचा गैरफायदा घेऊन निघून गेली. माधुरी डोकं धरून बसली होती. ती एवढी लहान होती की काही करू पण शकत नव्हती. पण आईच्या आजारपणात औषधांसाठी आणि घरातल्या सामानासाठी पैसे तर पाहिजेच होते. मग तिनं विचार केला की लहान सहान काम करून थोडेसे पैसे जमा करीन. ती तिच्या विचारात मग्न होती. तेवढ्यात दार वाजवल्याचा आवाज आला. तिने जाऊन दार उघडलं तर समोर पोलीस इन्स्पेक्टर उभे होते. त्यांना दारात बघून ती घाबरली. घरात येताच इन्स्पेक्टर सागर माधुरीला म्हणाले, तुझी आई कुठं आहे? तुम्हाला खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. माधुरी त्या साहेबांना ओळखत होती, कारण भावाच्या अपघाताच्या वेळी त्यांनीच त्यांना थोडीफार मदत केली होती आणि ते राघवच्या केसवर काम करत होते. शारदाबाई घरातून बाहेर आल्या. पोलीस साहेबांनी जे सांगितलं ते ऐकून त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. साहेबांनी सांगायला सुरुवात केली. ते म्हणाले की पहिल्यांदा असं वाटत होतं की तो एक अपघात आहे, पण जेव्हा राघवच्या शरीराची मेडिकल तपासणी केली तेव्हा आमच्या असं लक्षात आलं की तो अपघात नसून राघवची हत्या केली आहे. कारण राघवच्या हातातून अंगठ्या कोणीतरी जबरदस्तीने काढल्या आहेत, त्याचं घड्याळ पण हिसकावून घेतलं आहे आणि त्या दोघांच्या झटापटीत राघवच्या नखात कोणाची तरी स्किन अडकली आहे. हे ऐकून शारदाबाई आणि माधुरी दोघेही हैराण झाले. त्या दोघींच्या डोळ्यातून घळाघळा पाणी वाहू लागलं. शारदाबाई म्हणाल्या, इन्स्पेक्टर साहेब, माझा मुलगा एकदम साधा आणि सरळ होता. त्याला कोणी मारलं असेल आणि का? माधुरीकडे जोरजोरात रडत होती. पोलीस साहेब त्यांचं सांत्वन करत म्हणाले, जे झालं ते झालं. आपण त्या गुन्हेगाराला शिक्षा नक्कीच करू. तुम्ही जास्त विचार करू नका आणि तुमची काळजी घ्या. जर तुम्हाला कोणावर संशय असेल तर मला नक्कीच सांगा. त्याच्या ऑफिसमध्ये पण आम्ही चौकशी केली, पण काहीच हाती लागलं नाही.
फायदा पण झाला नाही. तेवढ्यात माधुरी हळू आवाजात म्हणाली, काय सांगू साहेब, इथं आमच्यासोबतच धोका झाला आहे. माझी वहिनी दादाची मिळालेले सगळे पैसे घेऊन तिच्या माहेरी निघून गेली आणि आता आम्हाला समजलं की तिनं कोणासोबत तरी दुसरं लग्न केलं आहे. हे ऐकून इन्स्पेक्टर साहेबांच्या डोक्यात संशयाची पाल चुकचुकली. ते म्हणाले की एवढ्या लवकर तुझ्या वहिनीनं दुसरं लग्न पण केलं? मला काहीतरी गडबड वाटत आहे. राघवची अजून दुसऱ्या कोणाबरोबर दुश्मनी नव्हती ना? त्या दोघीही नाही म्हणाल्या. तेव्हाच इन्स्पेक्टर सागरने त्यांच्या स्तरावर चौकशी करण्याचा निर्णय घेतला. अचानक काही दिवसानंतर एके दिवशी तिची वहिनी आशा घाबरलेल्या अवस्थेत घरी आली. ती शारदाबाई आणि माधुरीची माफी मागत म्हणाली की मी तुमच्यासोबत खूप चुकीची वागले आहे. राघवच्या निधनानंतर तुम्ही लोक अनाथ झाला. तुमच्याजवळ घर खर्च करायला अजिबात पैसे नव्हते. म्हणून मग मी विचार केला की राघवच्या मिळालेल्या पैशातून थोडेसे पैसे तुम्हाला द्यावे. शेवटी तुम्ही पण माझं कुटुंब आहे आणि तुमची काळजी घेणं माझं कर्तव्य आहे. असं म्हणत ती खोटं खोटं रडायला लागली. तेवढ्यात मागून इन्स्पेक्टर साहेब घरात आले. त्यांच्यासोबत एक लेडीज कॉन्स्टेबल होती. तिने वहिनीला पकडलं. इन्स्पेक्टर साहेब रागात म्हणाले, आशा, तू हे चांगलं केलं नाहीस. आता तुझा दुसरा नवरा पकडला गेला म्हणून तू त्यांच्याशीच नातेसंबंध जोडायचं नाटक करत आहेस. हे बघ, खरं कसं बोलायला लावायचं हे मला चांगलंच माहीत आहे. पोलिसांना समोर बघून आशा थरथर कापायला लागली. तिच्या डोळ्यात पाणी आलं आणि ती रडत म्हणाली, आई मला वाचवा, माझ्याकडून खूप मोठा अपराध झाला आहे. ती रडत सांगायला लागली की लग्नाच्या अगोदरपासून मी एका मुलावर प्रेम करत होते आणि माझ्या आईवडिलांनी माझे लग्न राघवशी जबरदस्ती लावून दिलं. शारदाबाई तिच्याकडे बघून हैराण झाल्या. राघव पहिल्यापासूनच माझ्या डोळ्यात खटकत होता. मग मला समजलं की राघव एका मोठ्या कंपनीत चांगल्या पगाराची नोकरी करतो आणि त्याच्या विम्याची रक्कम खूप मोठी आहे. जर त्याला काही झालं तर पैसे पण खूप मिळतील. म्हणून मी एक योजना आखली. दोन वर्ष मी त्या वेळेची वाट बघितली आणि दोन वर्षानंतर मी माझ्या प्रियकराला सांगून त्याचा अपघात करून त्याचा जीव घ्यायचा प्लॅन केला. तो त्याला मारून निघून गेला असता तर आम्ही पकडलो गेलो नसतो. पण त्याच्या मनात हाव आली आणि त्याने राघवची अंगठी व घड्याळ काढून घ्यायच्या नादात आम्ही पकडलो गेलो. इन्स्पेक्टर सागर म्हणाले की त्या दोघांच्या झटापटीत राघवच्या नाकात हिच्या प्रियकराची स्किन अडकली. जेव्हा मला कळालं की आशाने एवढ्या लवकर दुसरं लग्न केलं आहे तेव्हा मला तिच्यावर संशय आला. ही जाताना सगळे पैसे सोबत घेऊन पळाली होती. जेव्हा हिच्या प्रियकराची डी एन ए टेस्ट केली तेव्हा सगळं रहस्य उघडलं आणि अपराधी पोलिसांच्या कैदेत आहे. माधुरी तिच्या वहिनीला रागात तिरस्कार करत म्हणाली की जर तुम्हाला दुसऱ्यासोबत लग्न करायचं होतं तर माझ्या भावाचं आयुष्य का बर्बाद केलं आणि त्याचा जीव का घेतला?
आ शारदाबाईंनी आशेच्या जोरात कानाखाली वाजवली आणि म्हणाल्या की तू आमचा आधार, आमचा आनंद का हिरावून घेतला? तो माझा एकुलता एक आधार होता. असं म्हणत त्या जोरजोरात रडायला लागल्या. एक चुकीची बाई घरात आली आणि त्यांचं हसतं खेळतं घर उद्ध्वस्त करून गेली. त्याच्या अपराध्यांना शिक्षा झाली. मुलाचे सगळे पैसे शारदाबाईंच्या खात्यात जमा झाले. आज त्या पैशातून ते त्यांचा घरखर्च आरामात भागवतात. माधुरी अभ्यासासोबत आईची काळजी पण घेत असते. ही एक अशी जखम होती जी आयुष्यभर भरून येणारी नव्हती. त्यांना या गोष्टीचा आनंद होता की त्या अपराध्यांना त्यांनी केलेल्या गुन्ह्याची शिक्षा मिळाली होती. मित्रांनो, आपल्या स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी इतरांच्या स्वप्नांचा चुराडा करू नका. त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करू नका. नाहीतर आपण केलेल्या गुन्ह्याची शिक्षा आपल्याला इथेच भोगावी लागते.